नमस्कार मित्रांनो, मी नितेश सावंत तुमचं भांडुपकर हॅशटॅगमध्ये स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत भायखळ्याला. भायखळ्याला म्हणजे प्राणी संग्रहालय, तिकडे जाणार होतो आज. तर आपल्याला खूप मजा येणार आहे. आणि आदित्य येणार होता, पण आदित्यला कुठेतरी बाहेर जायचं होतं म्हणून आदित्यला यायला जमलं नाही.
समय में प्लेटफॉर्म घाटकोपर.
गाईज, मी आलेलो आहे भायखळ्याला. तर आता मी विचारलं खूप जणांना की भायखळा तर प्राणी संग्रहालय कुठे आहे, तर कुठे जायला सांगितलं आहे. आणि मी दादरला गेलो होतो प्राणी संग्रहालयामध्ये, तर माझं तिथे काम गेलो तिकडे, पण तिथे बंद होतं. आणि पावसाळ्यामध्ये गेलो, पावसाळ्यामध्ये थोडं वाटतं बंद असतं तिथे. तर आज मी भायखळ्याला आलो आहे. तर भायखळ्याला जाऊन बघूया चालू आहे का तिथे वगैरे. माणसं खूप येतात त्या साईडला असं मी ऐकलं आहे खूप, पण ठीक आहे. गाईज, तुम्ही पाहू शकता इथे आपण आलेलो आहे. आणि गाईज, आपण इथं आलेलो आहे वीरमाता जिजाई भोसले वनस्पती उद्यान प्राणी संग्रहालय इकडे आलेलो आपण. गाईज, आपण आलेलो आहे प्राणी संग्रहालयाला. खूप भारी आहे इथे, फुल फ्रेश आहे आणि वातावरण मध्ये अशी झाडं वगैरे पाहिजेत, खूप मजा येते. तर आता आपल्याला पुढे जायचं आहे, पुढे खूप चेकिंग वगैरे असणार कदाचित. परत आता अजून आपल्याला तिकीट वगैरे काढायची आहे. गाईज, हे आतमध्ये जाण्यासाठी वगैरे आणि पूर्ण प्रॉपरली ते आज संडे आणि संडेला खूप वगैरे येतात. हो. आता गाईज, आता काढूया तिकीट जाऊन. हा बाहेर जाण्याचा रस्ता आहे त्या साईडचा.
तर आत्ताच तिकीट घेतली आहे. तर आता आपल्याला जायचं आहे आतमध्ये आणि पहिल्यांदा आलो या साईडला. तर ओके गाईज, हे आतमध्ये जायला आता आणि त्यांनी ती सूचना दिली आहे प्रॉपरली. आणि गाईज, इथे तिकीट चेकिंग होते. काका, इथे रूल्स काय आहेत तुम्ही सांगा इथे पब्लिक लोकांना.
रूल्स वगैरे काय, पाणी बॉटल चालत नाही, प्लॅस्टिकच्या टप्पर, फक्त टप्परवर स्टील बॉटल चालते. जेवण वगैरे घेऊन जाऊ शकत नाही आतमध्ये.
ओके ओके.
प्लॅस्टिकच्या कुठल्याच वस्तू चालत नाही.
तर गाईज, तुम्हाला समजलं असेल काका काय बोलले ते. तर हा पूर्ण मॅप आहे. गाईज, हे गार्डन आहे थोडं असं वाटतं कदाचित. गाईज, हा आहे अस्वल. गाईज, आता आपण बघायला जातो आहे टायगर.
मगाशी गेला असेल येऊन, आपण तिथं होतो ना.
त्याच्यात पाण्यात आलेला तो आंघोळीला नीलम.
एकदा यायला हवा.
तो बा आला आला.
आणि तुम्हाला भूक वगैरे लागेल की तुम्ही इथे येऊ शकता खायला वगैरे. कॅफे.
आवाज ही नहीं जाएगी.
भाई कोला पाहू शकता, इथे कोला वगैरे आहे.
किती मस्त ना. त्यांना एकदम समोरून डेमो मिळाला.
टाइगर है. वेरी गुड. देखो, एक को ही पता है ये लेपर्ड है. क्या है ये? आपको पता है मुंबई में लेपर्ड है?
आता बघायचा आहे पेंग्विन.
ते काय समोर पाण्यात उडी मारणारे तुझ्याकडनी.
बीचाचे
उडी मारणारे बघ.
आता आलोय पेंग्विन बघायला. पेंग्विनला खूप त्या ठिकाणी ठेवलंय. आपल्याला जायचं आता पेंग्विनसाठी.
तर गाईज, सगळ्यांच्या घरी असणारे पोपट. मेन काउंट, राखाडी पोपट. काय तिथे आहेत कासव, टर्टस आहेत, कासव वगैरे तिथे. तर आता मग पुढे बघायचे आहेत.
आपण हिला खाली टाकूया. तो चावला तर मेल, जर चावली तर फिमेल.
मगरमच्छ. तर तुम्ही कोणते कोणते प्राणी बघितले तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आत्ता आपण बघितली ती मग अजून खूप ॲनिमल्स बाकी आहेत. आता आपण जाणार आहोत पाण्यातले पक्षी बघायला. आता असे प्राणी आहेत ते आपल्याला बघायला जायचे आहेत.